मालवण तालुक्यातील सर्जेकोट येथून मासेमारीला गेलेली पातनौका आचरा हिर्लेवाडी येथील समुद्रात उलटल्याची दुर्घटना रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली आहे. या दुर्घटनेत 3 मच्छीमारांचा मृत्यू झाला असून एकाला पोहत किनारा गाठण्यात यश आलं. मृतांमध्ये सर्जेकोट सोसायटीचे चेअरमन गंगाराम उर्फ जीजी आडकर यांचा समावेश आहे. जीजी आडकर हे चौकी हायस्कूलमधून शिक्षक म्हणून सेवानिवृत्त झाले होते. या दुर्घटनेमुळे ऐन नारळी पौर्णिमेला सर्जेकोट गावावर शोककळा पसरली आहे. सर्जेकोट येथील जीजी आडकर हे काल रात्री आपली मच्छीमारी पातनौका घेऊन समुद्रात मासेमारीला गेले होते. आचरा पिरावाडी येथील समुद्रातील धुक्यानं ही नौका पलटी झाली. यावेळी नौकेतील चारही मच्छीमार समुद्रात फेकले गेले. एकाने किनारा गाठला तर 3 जण समुद्रात बुडाले. या सर्वांचे मृतदेह मिळालेत. ते आचरा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या दुर्घटनेमुळे मच्छीमारांवर शोककळा पसरली आहे. मृतांमध्ये हडी येथील एकाच वाडीत राहणाऱ्या प्रसाद भरत सुर्वे आणि लक्ष्मण शिवाजी सुर्वे यांचा समावेश आहे. तर विजय अनंत धुरत असं बचावलेल्या मच्छीमाराचं नाव आहे.